वेंगुर्ल्यातील वायंगणी समुद्रकिनारी वाहून आलेला संशयास्पद सिलेंडर आढळून आला. ओरोस येथील बॉम्ब शोधक आणि नाशक पथकानं ओपन करून निकामी केली आहे. त्यामुळे कोणताही धोका नसल्याचं जाहीर करण्यात आलं. कुडाळ तालुक्यातील माणगाव खोऱ्यातील वसुली कुत्रेकोण कॉजवेवरून अमित धुरी हे मोटरसायकलस्वार वाहून गेले होते. त्यांचा मृतदेह बुधवारी आढळून आला. वेंगुर्ला तालुक्यातील टाक नैचीआड येथील 32 वर्षीय जुबा उर्फ जॉनी सालू फर्नांडिस हा सांजुआव निमित्तानं अंघोळीसाठी नैचीआड येथील खाडीच्या पाण्यात उतरला असता त्याचा बुडून मृत्यू झालाय. बांदा येथील PM Shri केंद्र शाळेत पहिली शिकणाऱ्या चिमुकल्यावर भटक्या कुत्र्यानं हल्ला केला. यात त्याचा ठिकठिकाणी चावा घेतल्यामुळे तो जखमी झालाय. ही घटना सकाळी घडली आहे. सिंधुदुर्ग पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर यांनी जिल्ह्यातील 7 पोलीस अधिकाऱ्यांच्या बदलीचे आदेश 24 जूनला काढले आहेत. कणकवली शिवडाव मांगरवाडी येथील बंद घर चोरट्यानं फोडून घरातील 6200 रुपयांचा मुद्देमाल लंपास केलाय. याबाबतची खबर मोहन पुंडलिक जाधव यांनी कणकवली पोलीस ठाण्यात दिली आहे. हुलकावणी दिल्याच्या रागातून दुचाकीस्वार कारचालक यांच्यात वाद निर्माण झाला होता. या वादात दुचाकीस्वारानं कारचालक आणि कारमधील कारचालकाच्या नातेवाईक असलेल्या 3 महिलांना मारहाण केल्याची घटना चिंदर बाजार येथे घडली. चांदा ते बांदा सिंधुरत्न योजना गुंडाळली जाणं ही दीपक केसरकर यांना चपराक आहे, असा टोला ठाकरे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ यांनी लगावलाय. प्लास्टिक पिशवी वापरणाऱ्या व्यापाऱ्यांवर दोडामार्ग नगरपंचायतनं बुधवारी थेट कारवाई केली आहे. दुपारपासून या कारवाईला सुरुवात झाली आहे. वेंगुर्ला तालुक्यात सर्वत्र सांजुआव सण ख्रिस्ती बांधवांनी मिरवणूक काढत मोठ्या उत्साहात साजरा केला. सातार्डा भोमवाडी येथील डॉक्टर रवींद्रनाथ रेडकर यांच्या घरातील खोलीत बिनविषारी कवड्यासाप आढळून आला. त्यांनी या कवड्यासापाला पकडून सुरक्षितपणे नैसर्गिक अधिवासात सोडून दिलं. मळगाव वेत्ये मार्गावर तेलकाटावाडी इथं जाणाऱ्या रस्त्याच्या बाजूला सकाळच्या सुमारास एक जीर्ण झाड रस्त्यावर कोसळल्यानं रस्ता काही काळ वाहतुकीस बंद झाला होता. कणकवली देवगड बस सेवा विस्कळीत झाली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे हाल होऊ लागले. त्यावरून विद्यार्थी पालकांनी आंदोलनाचा इशारा दिला. वैभववाडी तालुक्यातील ग्रामीण भागात गेल्या काही दिवसांपासून BSNL सेवा विस्कळीत झाली आहे. त्यामुळे अनेकांची गैरसोय होतीये. पालकमंत्री नितेश राणे यांच्या विशेष प्रयत्नातून विजयदुर्ग आगारासाठी नवीन 5 ST बस प्राप्त झाल्यात. सोमवारी केक कापून या नवीन बस गाड्यांचं लोकार्पण करण्यात आलं.
आणीबाणीच्या काळाला 50 वर्ष पूर्ण झाली आहेत. या निमित्तानं सिंधुदुर्ग प्रशासनानं आणीबाणीतील बंदिवानांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सहीचे प्रमाणपत्र देऊन गौरव केला. चिपळूण तालुक्यातील कामते हरेकरवाडी येथील नदीत रासायनिक पाणी सोडल्याप्रकरणी गाणे खडपोली औद्योगिक वसाहतीमधील साफिएस्ट कंपनीला उत्पादन बंद करण्याचे तात्पुरते आदेश महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून देण्यात आले. मुंबई गोवा महामार्गावरील वेरळ इथं खेड पोलिसांनी कारवाई करत गुटख्याची अवैध वाहतूक करणारा टेम्पो ताब्यात घेऊन सुमारे 4,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. राजापुरातील अणसुरे म्हैसासूरवाडी येथील 31 वर्षीय नवनाथ नाचणेकर या तरुणाचा मासेमारी करताना समुद्रात बुडून मृत्यू झालाय. 2 दिवसांच्या शोधानंतर मंगळवारी सायंकाळी त्याचा मृतदेह शेवडीवाडी खाडीकिनारी आढळून आला. राज्यात 28 जूनपर्यंत कोकणात तसेच घाटमाथ्यावर अतिमुसळधार, मध्य महाराष्ट्रात मुसळधार पाऊस पडणार आहे असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. डोंबिवलीतील शिवमंदिरजवळ 4-5 भटक्या कुत्र्यांच्या टोळक्यानं घरासमोर खेळणाऱ्या बालकावर हल्ला करून त्याला जबर जखमी केलाय. हा सारा प्रकार तेथील एका इमारतीत लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. शक्तीपीठ महामार्गाला काही लोकांचा विरोध आहे, आम्ही त्यांच्याशी संवाद साधू, पण जे राजकीय विरोध करतील त्यांना आम्ही बदलणार नाही असं मुख्यमंत्री फडणवीसांनी स्पष्ट केलंय. संततधार पावसामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होतीये. नदी आता इशारा पातळीच्या दिशेनं वाटचाल करतेय. 2026 पासून 10वीच्या विद्यार्थ्यांना एका शैक्षणिक वर्षात दोनदा सीबीएसई बोर्ड परीक्षा देता येईल. अंतराळवीर शुभांशु शुक्ला हे स्पेस एक्सच्या ड्रॅगन यानातून आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाकडे झेपावले आहेत. राकेश शर्मा यांच्यानंतर अंतराळात जाणारे हे दुसरे भारतीय ठरले आहेत.